सरकारनं दिलेलं कर्जमुक्तीचं आश्वासन पाळत महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सरसकट कर्जमुक्त केलं पाहिजे आणि लाखो शेतकरी आजही पीक विम्यापासून वंचित आहे. या शेतकऱ्यांचं नुकसान होऊनही त्यांना पीक विमा मिळाला नाही. अशा शेतकऱ्यांना 100% पीक विमा मिळाला पाहिजे. सोयाबीन कापसाला प्रति क्विंटल 3000 रुपये भावफरक मिळाला पाहिजे आणि अवकाळी पावसानं जे शेती पिकांचं नुकसान झालं त्याचा पंचनामा करून 100% नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. यासह अन्य मागण्यांना घेऊन आज सिंदखेड राजामध्ये मा जिजाऊ साहेबांच्या राजवाड्यासमोर प्रचंड मोठा शेतकऱ्यांचा एल्गार मेळावा झाला. शेतकऱ्यांनी एकीची वज्रमूठ आता आवळलेली आहे. प्रचंड प्रतिसाद या एल्गार मेळाव्याला शेतकऱ्यांचा मिळालेला आहे आणि आम्ही शेतकऱ्यांनी आज ठाम निर्धार केला की काही झालं तरी सरकारच्या उरावर बसून कर्जमुक्ती आणि पीक विमा मिळाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. येणाऱ्या काही दिवसामध्ये या महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठं आंदोलन शेतकऱ्यांचं उभं करण्याचा निर्णय आजच्या या सिंदखेड राजाच्या मेळाव्यामध्ये ठरला. विदर्भातल्या दौऱ्याची सुरुवात आज मी मा जिजाऊ साहेबांना अभिवादन करून, वंदन करून विदर्भाच्या दौऱ्याची सुरुवात केलेली आहे. जोपर्यंत सरकार कर्जमुक्ती आणि हक्काचा पीक विमा देत नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही. भलेही रक्ताचे पाट वाहिले तरी चालतील, जीव गेला तरी बेहतर, पण हक्काची कर्जमुक्ती, पीक विमा आणि नुकसान भरपाई घेतल्याशिवाय थांबणार नाही, असा निर्धार आज हजारो शेतकऱ्यांनी या एल्गार मेळाव्यामध्ये केलेला आहे.